केलेली आहे. फक्त आता थोडं एक पाच दहा मिनिटं जाऊ द्या. ज्येष्ठ विरंगुळा केंद्रातर्फे विनंती करते. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. ज्यांना ज्यांना करायचंय त्यांनी पूजा करा, आपल्याकडे भरपूर वेळ आहे.
पोटात, सुभद्राच्या पोटात अभिमन्यू होता, त्यावेळेस श्रीकृष्णानं त्याला चक्रव्यूह कसं भेदायचं ह्याची गोष्ट सांगितली होती. आणि त्यावेळेला सुभद्रा ती गोष्ट ऐकता ऐकता झोपी गेली. झोपी गेल्यानंतर त्याला आत जाण्याचं ज्ञान मिळालं, पण बाहेर येण्याचं काही मिळालं नाही. आणि ज्या वेळेला महाभारताचं युद्ध चालू झालं त्यावेळेला अभिमन्यूनं ते सगळ्यात मोठं चक्र जे होतं ते भेदलं, पण त्यातनं बाहेर कसं यायचं हे त्याला ठाऊक नव्हतं. त्यानंतर त्यावेळेला कर्णानं त्याचा वध केला आणि अर्जुन तिकडे आला. त्यांना आपल्या मुलाचं प्रेत बघितल्यावर तो धाय मोकलून रडाला आणि म्हटला, ज्या वेळेला माझा मुलगा छोटा असताना आणि त्यानं सगळं चक्रव्यूह भेदलं, पण त्याला बाहेर यायचं कळलं नाही, अशा भ्याड माणसाला मी मारल्याशिवाय राहणार नाही. नंतर आणि मी प्रतिज्ञा करतो की जर संध्याकाळच्या आत ह्या माणसाचा मी वध करीन आणि नाही झाला तर माझ्या शरीराचे तुकडे करून त्याची मी आहुती देईन. श्रीकृष्णानं ते ऐकलं, त्याला विचार पडला, आता ह्याला काय करायचं. जयद्रथ आला, तर त्यावेळेला पूर्णपणे सूर्य झाकळून टाकलेला होता, त्यांनी पृथ्वीला ग्रहण लागलेलं होतं आणि हे चंचल कंकणाकृती ग्रहण बाजूला कसं सारायचं आणि ह्याला परवानगी कशी द्यायची, त्यावेळेला श्रीकृष्णानं आपल्या सामर्थ्यानं थोडा वेळासाठी ते कंकणाकृती ग्रहण बाजूला गेलं आणि श्रीकृष्णाला सा अर्जुनाला सांगितलं, हा बघ तुझा शत्रू तुझ्या समोर आहे. त्यावेळेला त्यानं आपलं सुदर्शन चक्र आणि धनुष्य बाणानं त्याचा वध केला आणि आपला पण पुरा केला. अशा रीतीने महाभारताचं युद्ध पुन्हा चालू झालं.
नाही नाही, बाकी काय कोणाला बोलायचं बोलू दे ना, मी शेवटला. हा
नाही, यांचा परत कार्यक्रम आहे.
हा परत
म्हणून थोडस मागे सरकून बसा.
थोडा कमी कर.
कंसाचा काळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप तो अर्शाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. खावीत खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला मुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी.
महिलांनी थंडीचा आनंद घ्यायचा आहे. हॅलो, बसवलं आणि संपूर्ण घराची जबाबदारी, त्याच्यामुळे आमचे स्टेप्स वगैरे चुकल्या असतील तर माफ करा.
आणि तेच माखन चोर म्हणून त्यांना ओळखलं जातं. थोड्या वेळानंतर आपण जरी त्या केंद्रातर्फे छान.